भांगेच्या गोळ्या तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त. दोघेजण 6,72,198 रुपयांच्या मुद्देमालासह अंमली विरोधी पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या माहितीने कला वैभव अपार्टमेंट, प्लॉट नंबर 13, गायत्रीनगर, आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक येथे दीपक किसन वाघ आणि सागर मधुकर गरड हे बेकायदेशीर भांग पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून साठवणूक करून मिळून आल्याने त्यांच्या ताब्यातून सुमारे 6,72,198 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत त्यांच्या विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास उपनगर पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, संजय ताजने, देवकिसन गायकर, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार गणेश वडजे, अनिरुद्ध येवले, योगेश सानप, अविनाश फुलपगारे, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भट आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.